मला असं वाटतं की माझा जो जीवन प्रवास आहे हाच माझा एक विजनचा एक खूप मोठा मेसेज देतो. म्हणजे मी खरं तर खूप लोक मला माहीत नाही, पण मी सर्वांना सांगू इच्छिते की मी मॅथमॅटिक्समध्ये प्रोफेसर होते. 5 वर्ष मी मॅथ्स शिकवलं मुलांना, त्याच्या आधी सुद्धा मी मुलांना शिकवत होते आणि माझा जीवन प्रवास असा सुरू झाला. राजकारणात आले, राजकारणात आल्यानंतर सुद्धा मला खूप डिपार्टमेंट हँडल करता आली. महिला व बाल विकास विभाग हँडल केला मी, स्कूल एज्युकेशन केला, हायर अँड टेक्निकल एज्युकेशन डिपार्टमेंटचे विविध सगळे डिपार्टमेंट हँडल केले. आणि या सगळ्या करत असताना तुम्ही जर विचार केला असेल तर मी महिला विमेन्स पॉलिसी तयार केली, मनोधैर्य योजना ही माझ्या काळात आली. त्यानंतरच्या काळात चाइल्ड पॉलिसी मी तयार केली. जेव्हा मी स्कूल एज्युकेशन मिनिस्टर होते त्यावेळेला मी खूप सारे असे निर्णय घेतले ज्याचं भविष्यामध्ये खूप चांगल्या तऱ्हेने इम्प्लिमेंटेशन होणार होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की माझं नॉर्थ सेंट्रल डिस्ट्रिक्टसाठी विजन हे राहील की ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट 10 वर्षापासून तिथल्या लोकांचा एक्सपिरियन्स थोडा पॉलिटिशियनच्या बाबतीत खूप वेगळा आहे. त्यांचं म्हणणं आहे की पॉलिटिशियन आम्हाला भेटतच नाही. आणि माझी स्वतःची USP आणि माझी स्वतःची खासियत ही आहे की varsha gaikwad ही जमीनची कार्यकर्ता आहे, varsha gaikwad ही वोकल आहे, varsha gaikwad मोर्चे काढू शकते, varsha gaikwad बिलकुल त्या ठिकाणी ॲजिटेशन पण करू शकते. पण त्याचबरोबर varsha gaikwad जी आहे ती गव्हर्नमेंटमध्ये राहिल्यामुळे ती पॉलिसीच्या बाबतीत सुद्धा बोलू शकते, संसदेमध्ये सुद्धा आपलं मत मांडू शकते. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला महानगरपालिका इतरही स्थानिक लेवलच्या ज्या यंत्रणा आहेत त्याच्याबरोबर काम करण्याचा अनुभव आहे, कारण मी 4 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहे, त्याचा मला पुष्कळ अनुभव आहे. नॉर्थ सेंटरमध्ये फिरताना मला खूप काही गोष्टी दिसल्या, याच्या मी काही मेन्शन करू इच्छिते. जसं मला दिसलं की तिथे एअरपोर्ट ऑथॉरिटी रिलेटेड खूप प्रश्न आहेत, काही स्लमचे इश्यू आहेत त्याच्यामध्ये एअरपोर्ट ऑथॉरिटीच्या परमिशन घेतल्यामुळे न मिळाल्यामुळे ते थांबलेले आहेत. दुसरं तिथे फनलचा एक विषय आहे, याच्यामध्ये कदाचित विले पार्लेवाले जास्त सांगू शकते. विले पार्ले, कुर्ला ह्या पूर्ण एरियामध्ये प्रॉब्लेम असा आहे की 18 लाख लोक राहतात आणि 18 लाख लोक अशा ठिकाणी राहतात जिथे एअरपोर्टमुळे ते टेक ऑफ आणि लँडिंगच्या एक विषयामुळे फनल, त्याच्यामुळे काय झालेलं आहे की त्या बिल्डिंग 2 माळ्याच्या आहेत आणि त्याच्यावरच्या टॅरेसच्या आणि त्याच्या टांक्या तोडायचं परमिशन आता सध्या त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे.
फनल.
70 वर्षाच्या जुन्या बिल्डिंग आहेत आणि 70 वर्षाच्या बिल्डिंग जुन्या झाल्यामुळे कधी त्याची मोडकळीस आलेल्या आहेत, कधी दुर्घटना होऊ शकते. त्यामुळे राज्य सरकारने एक वेगळी पॉलिसी तयार केली पाहिजे, स्पेशल इन्सेंटिव्ह दिले पाहिजेत. काही लोकांसाठी स्पेशल इन्सेंटिव्ह फार देण्यासारखं असतं, पण लोकांसाठी दिले गेले पाहिजे, ते माझं मत आहे. त्यामुळे तो एक विषय मी येणाऱ्या काळामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटशी, कारण त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला, 2 BJPचे MLA आहेत, दोघांचे डिफरंट डिफरंट व्ह्यू असल्यामुळे थोडासा तो प्रोजेक्ट थांबलेला आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय मी तुम्हाला सांगितलं की एअर इंडिया कॉलनी आहे, तिथे 1600 एम्प्लॉई काम करतात. राईट नाव तिथे 350 एम्प्लॉई आहेत, ज्यांचं पॅसेज, ज्यांची लाईट, ज्यांची इलेक्ट्रिसिटी काढण्यासंदर्भात निर्णय मधल्या काळात झाला होता, मग त्यांनी कोर्टात जाऊन तो निर्णय जे आहे त्यांनी ते रिलीफ घेतलेलं आहे, पण अडाणींचे काही लोक तिथे सातत्याने जातात आणि त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात. तिसरा महत्त्वाचा विषय तिथे मी जो फाइंड आउट केला, तिथे एक मदर डेअरी म्हणून जागा आहे. आता मला फाईट करण्याची सवय आहे, त्यामुळे तुम्हाला मी सांगू इच्छिते की मदर डेअरीमध्ये तिथे खूप सारी झाडं आहेत, खूप दिवसापासून ते बंद आहे. तिथले लोक मला भेटून सांगत होते की जेव्हा मी भेटायला गेले की ताई आम्हाला प्रॉब्लेम असं झालाय की तिला सुद्धा आता मिनी BKC बनवायचं आहे आणि हे मिनी BKC एका माणसासाठी बनवायचं जो भाजपाच्या सन्माननीय आमदार आहेत त्यांच्यासाठी ते बनवायचे. त्याच्यामुळे तिथे झाडांचं कत्तल झालंय. त्यांचं म्हणणं होतं की याच्यापेक्षा मंगलप्रभात लोढाजींसाठी करायचंय, तर त्यामुळे मग तिथे झाडं जे आहेत ना त्यांना त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला ते गार्डन करून पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण एक लढाई लढण्याचं काम करतो. खरं तर यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा सायन हॉस्पिटलचा सुद्धा आमचा खूप मोठा विषय आहे, कारण सायन हॉस्पिटलला सुद्धा बंद करण्याचा डाव चाललेला आहे आणि तिथे सुद्धा एका मोठ्या व्यावसायिकाला, आता नाव नका विचारू साहिल भाई, कारण मी नाव घेतलं, पण दुर्दैव आहे. म्हणजे आपण ह्याच्याकडे घेतोय म्हणजे मुंबईच्या प्राईम स्पॉटच्या जागा फक्त बघताय तुम्ही, मुंबईचं आरोग्य बघत नाही आहात. आज प्रदूषणामध्ये मुंबई जगामध्ये मधल्या काळामध्ये दुसऱ्या नंबरवर होती. आपण म्हणजे कुठे चाललोय आपण, म्हणजे कुठल्याही तऱ्हेचं विजन आपल्याकडे नाही आहे. दुर्दैवाने आपलं विजन हे असलं पाहिजे की आपल्या हेल्थ फॅसिलिटी, आपल्या स्कूल एज्युकेशन फॅसिलिटी, आपले गार्डन जे आपल्याला मोठे मोकळे आपल्या जागा जे आपल्या लंग्सला सगळ्यात महत्त्वाचे ते आपल्या त्या सगळ्या जागांवरती लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पण दुर्दैवाने ज्या ज्या रिकाम्या जागा प्राईम स्पॉटला दिसतात किंवा अशा गोष्टी दिसतात त्याच्यावरती काही लोकांचं लक्ष आलं. त्यामुळे मला मदर डेअरीचा एक विषय त्या ठिकाणी गेलायचा आहे. मी खारदांड्याला गेली, खारदांड्याला एवढी मोठी कोळी आणि आगरी लोकांची वस्ती आहे. मला प्रत्येक घरामधल्या महिलेने एकच गोष्ट मागितली की मला पाणी द्या आम्हाला. आता मूलभूत अधिकार आहे लोकांचा, कॉन्स्टिट्यूशनने दिलंय पाणी सर्वांसाठी, हा आपण निर्णय घेतलाय, पण तरी तिथे पाणी झालेलं नाहीये, लोकांकडे तिथे इलेक्ट्रिसिटी नाहीये. मुंबईमधलं जागा आहे आणि आपण म्हणतो बांद्रा वेस्ट हा सगळ्यात पॉश एरिया आहे आणि तिथे ही जर गोष्ट असेल तर कुठे ना, बरोबर आहे ना, हा कुठेही गोष्ट असेल तर कमीत कमी लोक म्हणजे लोकांनी याच्याबद्दल बोललं गेलं पाहिजे. मला माहिती आहे की मी स्थानिक प्रश्नावरती लढणार, मी सेंट्रल गव्हर्नमेंटला पण काही प्रश्न विचारणार की बाबा आमचे अजून 15 लाख आलेले नाहीत, प्लीज आमचे 15 लाख पाठवून दिला पाहिजे होते, पण ते 10 वर्षात काय आलेले नाहीत. खरं तर यावेळचं इलेक्शन जे आहे ना हे मुद्द्यांवर झालं पाहिजे, जे मुद्दे लोकांशी निगडीत आहेत. तुम्ही सर्वसामान्य कुटुंबात काम करणाऱ्या महिलेला तुम्ही विचारा, गरीब कुटुंबामधल्या 1200 रुपयाचा गॅस त्यांना परवडत नाही, महागाईने त्या होरपळत आहेत. 40 वर्षात जेवढी बेरोजगारी झाली नाही ती बेरोजगारी आज आलेली आहे. आता खरं तर आपल्यालाही माहिती आहे की खूप सारे असे विषय जे त्यावेळी 2014ला सांगितले होते त्यातला कुठलाच विषय पूर्ण केलेला नाही. आणि म्हणून यावेळच्या इलेक्शनला मी तर सांगितलेलं आहे की आम्ही जे लढतोय राष्ट्रासाठी, या राष्ट्राच्या संविधानासाठी, लोकशाहीसाठी आणि महाराष्ट्रामधली जी एक राजकारणाची एक उंची होती, महाराष्ट्राला राजकारणाची वेगळी परंपरा होती. महाराष्ट्रामध्ये जरी विरोधी बाजूला बसला तरी बोलताना सुद्धा आपलं एक होतं, पण आजकाल आम्ही बघतो की बोलताना सुद्धा राजकारणाला ज्या तऱ्हेने खाली आणण्याचं काम केलं. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण हे सुसंस्कृत आणि महाराष्ट्राचं राजकारण हे पुरोगामी आणि प्रगत राजकारण आहे. त्याला या लोकांनी जी गद्दारीची एक झालर लावली त्यांना सुद्धा धडा शिकवणारं हे राजकारण असेल असं मला यावेळच्या इलेक्शनच्या माध्यमातून वाटतं. मी काउंटर असं करेन त्याला की त्यांनी त्यांची सत्ता किती होती 2014 पासून ते आतापर्यंत 19 पर्यंत, 19 पासून तर मला वाटतं 21 पर्यंत पुन्हा आम्ही महाविकास आघाडीमध्ये होतो. प्रश्न असा आहे की जे त्या सातत्याने ज्या गोष्टी, आता तुम्ही ईस्टर्न वेस्टर्न जर बघाल, सी लिंक बघाल, अशा मुंबईमधल्या खूप मी गोष्टी दाखवू शकते ज्या काँग्रेसच्या काळामध्ये बनल्या. इव्हन तुम्हाला मी सांगते की भारतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक बनवायचं होतं आंतरराष्ट्रीय, ती सुद्धा काँग्रेसच्या काळात त्याची संकल्पना मांडली गेली. मधल्या काळामध्ये महाविकास आघाडीमध्ये मंत्री असताना जे आता मुख्यमंत्री त्यांच्याच ते पण आमच्या कमिटीमध्ये होते आणि आम्ही त्या ठिकाणी जे आहे ते आम्ही दिल्लीला गेलो, गाझियाबादला गेलो स्टॅच्यू बघण्यासाठी. मधल्या काळात आम्ही त्याचं काम खूप जोरात सुरू केलं. जे सातत्याने ते बोलतात ना, कोस्टल रोड असेल किंवा तो सेतू असेल, हे सगळे जे बोलतात त्याची संकल्पना कधी निर्माण झाली? तुम्ही माझं 2014 किंवा त्याच्या आधीचं म्हणजे पोस्टर बघा, तुम्हाला मेट्रो दिसेल. कारण ही सगळी संकल्पना काँग्रेसने सुरू केली, कामं काँग्रेसने सुरू केली. कुठलीही कामं सुरू झाल्यानंतर ती लगेच होत नाहीत. जे एकनाथ शिंदे साहेब मला वाटतं आता किती वर्ष मुख्यमंत्री, 2 वर्ष, 2 वर्ष, 2 वर्षात एवढा मोठा सेतू पण होऊ शकत नाही, 2 वर्षामध्ये एवढे कोस्टल रोड पण होऊ शकत नाही.
दोन वर्ष.
मी खरं सांगते. हा, आता क्रेडिट घेत असतील तर ते क्रेडिट घेण्याचं काम करतात. प्रश्न असा आहे की ते सुद्धा आमच्या महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते. मी सातत्याने त्यांना प्रश्न विचारला, मी म्हणजे त्यांनी सुद्धा त्यावेळेला बोलायला पाहिजे होतं ना, म्हणजे काही गोष्टी. म्हणजे मला असं वाटतं ना की ज्या तऱ्हेने ते बोलतायत त्यांनी सुद्धा एकदा बघायला पाहिजे की बाबा ही सगळी संकल्पना जी मांडल्या गेल्या आज मुंबईमध्ये सगळ्यात जे तुम्ही बघताय व्यवस्थापनामध्ये, जसं तुम्ही ह्याच्या बाबतीत बोलताय तसं तुम्ही हे का नाही बोलत आहे की आम्ही फायनान्स सेंटर मुंबईचं बाहेर नेलं? तुम्ही ह्याचं का नाही बोलत आहे की
ते अहमदाबादला गेला, गिफ्ट सिटीमध्ये.
नाही नाही, मी ते अहमदाबादला गेलं, तुमचं ज्वेलरी मार्केट, तुमचं ज्वेलरचं मार्केट तुमचं नेलं, तुमची बुलेट ट्रेन आली तर आता 70% पैसा आम्ही देतोय, ज्यामुळे आपल्याला किती येते तुम्हाला माहिती आहे. मधल्या काळामध्ये ते फिल्मफेअरचं अवॉर्डचं तुम्ही कुठं नेलं? सुरतला नेलं. तुम्ही त्यानंतर जे बघितलं, तुम्ही आता मध्ये मॅच होती, ती मॅच तुम्ही तिकडे नेली. म्हणजे महाराष्ट्रामधले, आणि काल परवा एक मी बघितलं की एक जॉबची आली होती, ती जॉबची सुद्धा तुम्ही बोला की मराठी माणसाला द्यायचं नाही. म्हणजे मला एक प्रश्न आहे की मुंबईची अस्मिता तुम्ही जपण्याचं काम काय केलं? मुंबईसाठी तुम्ही काय दिलं? मी सेंट्रल गव्हर्नमेंटला विचारते की सेंट्रल गव्हर्नमेंटने मुंबईला काय दिलं? जसं मी सांगू शकते की मुंबईला राजीव गांधी असताना 100 करोड रुपये दिले, ज्याच्यामध्ये आता तर नाही दिसायचं, 37 करोड धारावीला दिले, ज्याच्यामध्ये धारावीमधल्या पाईपलाईन झाल्या, बॉक्स ड्रेनेज झाल्या. नंतरच्या काळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी दिले, जे जे हॉस्पिटलला दिले, मुंबई विद्यापीठाला दिले, भीम स्टोर प्रकल्पाला दिले. केंद्राने 10 वर्षामध्ये मुंबईला काय दिलं? हा माझा पहिला त्यांना प्रश्न आहे. ज्या गोष्टीचे ते क्रेडिट घेतात त्याची संकल्पना कोणी केली, त्याची सुरुवात कोणी केली? विलासरावांच्या काळामध्ये त्या सागरी सेतूच्या आपल्या त्या कुठला तो सेतू आपला नावाशेवाचा तो, हा नाही नाही नाही, अटल सेतूची मी बोलते, ती संकल्पना विलासरावांच्या काळात सुरू झाली.
आवाज सिलिंग अटल.
कोस्टल रोडची सुरुवात कोणी केली? पृथ्वीराज चव्हाण बाबांनी केली. कारण आपल्याला पण माहिती आहे की त्यावेळेला ही अशी परिस्थिती होती की असं म्हटलं की आपण सी लिंक पुढे न्यायचा का, तर त्यावेळी त्यांनी संकल्पना मांडली की त्यापेक्षा आपण कोस्टल रोड केला तर त्याचा हे राहील. त्यामुळे ह्या सगळ्या सुरुवात काँग्रेसच्या काळामध्ये झाल्या. मधल्या काळामध्ये महाविकास आघाडीचं त्या ठिकाणी सरकार होतं, त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की या काळात पण काम झालं ना, असं नाही की काम नाही झालं, पण त्यांना ते बोलायची सवय. आणि मी तर बघितलं की या कोस्टल रोडचं उद्घाटन झालं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी आले तर कोस्टल रोड बंद होता. ही पण परिस्थिती होती ना.
तो अर्धा उघडला आता.
हो, नंतर नाही नाही नाही, मध्ये 2 दिवस बंद होता, अर्धा मधलाच बंद होता. मी जबाबदारीने बोलते, असं नाही म्हणजे घाई घाई करायच्या गोष्टी करण्यापेक्षा, फक्त ते इलेक्शन आलं म्हणून फटाफट करण्यापेक्षा जी लोकांना खरंच गरज आहे, आज मुंबईकरांना ज्या गरज आहेत ना त्या गरजांबद्दल बोललं गेलं पाहिजे. मुंबईची जी अस्मिता आहे, मुंबईची जी आर्थिक देशाची राजधानी आहे, तर मुंबईचं तुम्ही आर्थिक केंद्र कुठे नेण्याच्या गोष्टी करताय? मुंबईवर तुम्ही सातत्याने हल्ले करताय. म्हणजे आता तुम्ही नोकऱ्यामध्ये बोलणार, याच्यामध्ये बोलणार, ही बरोबर नाही. काल परवा ती नीटची परीक्षा झाली, काय झालं नीटच्या परीक्षेमध्ये? म्हणजे कुठल्याही आता मधल्या काळातल्या परीक्षा झाल्या त्या योग्य तऱ्हेने होत नाही. मग मुलं बिचारे अभ्यास करतात आणि तुम्ही पॅरेंट्स म्हणून पण विचार केला तर तुम्हाला कळेल की त्या मुलांना किती स्ट्रेस येतं. त्यामुळे मला अपेक्षा ही आहे या काळामध्ये की खरं तर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये त्यांनी 10 वर्षापूर्वी जे आहे ना ते खूप प्रॉमिसेस केले होते. म्हणजे मी त्यांना सातत्याने हा प्रश्न विचारते की आता इंदिरा गांधी, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आता संबंध झाला पाहिजे, त्यांच्याबद्दल बोलणं, आता तुम्ही मुद्द्यावर बोललं पाहिजे. 2014ला तुम्ही कुठले मुद्दे घेऊन आला होता? तुम्ही सांगितलं होतं 15 लाख देणार, महागाई कमी करणार, बेरोजगारी कमी करणार, एकच्या बदल्यावर 10 सर आणणार, लाल आके दाखवणार, काळं धन आणणार. हे प्रश्न आहेत ना मूलभूत तुम्ही आम्हाला सांगितले होते. महिलांच्या होते, आज काय परिस्थिती आहे? म्हणजे मणिपूरबद्दल आपण बोललो, आपण समजा उन्हाबद्दल बोललो, आपण हाथरसबद्दल बोललो, तर आपण त्या ठिकाणची ॲट्रॉसिटी बघा. म्हणजे ह्या देशामध्ये पहिल्यांदा मी असं बघते की अशा तऱ्हेने एक वागणूक चालली आहे की आम्ही आता एवढे येणार आणि पब्लिकला तुम्ही गृहीत धरू नका. या जनतेने तुम्हाला निवडून दिलं, या गोष्टीसाठी निवडून दिलं होतं, यासाठी नव्हतं दिलं की तुम्ही एअरपोर्ट पळवाल, तुम्ही रेल्वे पळवाल, तुम्ही बँका न्याल, तुम्ही LIC न्याल, तुम्ही पूर्ण पब्लिक सेक्टर प्रायव्हेट सेक्टर करायला लागलाय. म्हणजे याच्या तरी जनतेने पण हा विचार म्हणजे जनता विचार करत असेल ना या गोष्टींचा. परंतु तुम्ही तेवढा वेळ थांबला नाही, तुम्ही पक्ष पण पळवाय निघाले. याच्यामध्ये ते तुम्ही मला मगाशी प्रश्न विचारला ना, याचं उत्तर मी आता तुम्हाला पुन्हा याच्या जॉईन करून देते. काही लोकांसाठी इन्सेंटिव्ह दिले जातात, यांना इन्सेंटिव्ह देण्याची आवश्यकता आहे. याच्यासाठी स्टेट गव्हर्नमेंटने काही पॉलिसी करण्यासाठी आवश्यकता आहे. स्पेशल DC रूलमध्ये चेंजेस करून, कारण प्रॉब्लेम असा झाला आहे की यांच्याकडे FSI generate होत नाहीये आणि प्रॉब्लेम असा आहे की TDRची पण पॉलिसी नाही. आता पुन्हा शब्द तोच वापरला मी, TDRची पण पॉलिसी नाही आहे, त्यामुळे तिथल्या बिल्डिंग डेव्हलप करायला पण डेव्हलपर्स पुढे येत नाही.
एअरपोर्ट झोनमध्ये येतात म्हणून त्याच्या.
100%. म्हणून त्यांच्यासाठी एक स्पेशल पॉलिसी केली पाहिजे ज्याच्यामध्ये खरं म्हणजे आता प्रश्न असा आहे की मुंबईच्या लोकांसाठी पॉलिसी केली पाहिजे की कोणासाठी केली पाहिजे? तर मुंबईचे लोक आहेत यांच्यासाठी तुम्ही जर FSI दिला किंवा तुम्ही TDRची पॉलिसी केली तर ह्यांना त्याचा फायदा होईल ना, म्हणजे यांची बिल्डिंग डेव्हलप होते.
स्टेट गव्हर्नमेंटने हा निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी काही लोकांच्या मला सूचना आल्यात की टेक ऑफ आणि जेव्हा लँडिंग होतं ते खरं पुढं होतं, ते मागं होत नाही. पण दाखवलेल्या फळांमध्ये जागा आहे ती मागची दाखवलेली आहे. तर त्याच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटची जी एअरपोर्ट ऑथॉरिटी तिला बोलावं लागेल आणि तिच्याशी चर्चा करावी लागेल. पण हा प्रश्न इतक्या दिवस खरं रेंगाळलाच नाही पाहिजे होता. यासाठी खरं तर स्टेट गव्हर्नमेंटनी स्पेशल प्लॅन करायला पाहिजे होता. ज्यावेळी तुमच्या 18 लाख लोकांवरती परिणाम आहे, 70 वर्षापासून त्या बिल्डिंगी जुन्या आहे, त्यांच्या जीविताला धोका आहे, सगळे सिनियर सिटीजन त्या ठिकाणी राहतात, त्यांना दुसरा माळा चढावा लागतो, दुसरा माळा खाली उतरावा लागतो, त्यामुळे ते उतरत पण नाहीत. ही तिथली परिस्थिती आहे. ह्याची जाणीव ठेवून राज्य सरकारने काही निर्णय घ्यायला पाहिजे. दोन आमदारांमध्ये त्याच्यामध्ये ओपिनियनचा डिफरन्स आहे. त्यांनी पुढची अर्धी स्टोरी सांगितली. एकाचं म्हणणं आहे, ते दोन्ही बीजेपीचे आहे, एकाचं म्हणणं आहे की सिंगल डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, एकाचं म्हणणं आहे की क्लस्टर डेव्हलप व्हायला पाहिजे. तिथे बीजेपीचा खासदार होते, बीजेपीचे आमदार आहेत, बीजेपीचे नगरसेवक आहेत, बरोबर आहे ना? पण त्यांनी ह्या प्रश्नावर लक्ष दिलं नाही. आणि त्यांना मी प्रॉमिस केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये तुमच्या प्रश्नावरती मी आवाज उचलण्याचं काम करीन, मी उभं राहण्याचा प्रयत्न करीन. आणि मला सुद्धा माहिती आहे की काही गोष्टी ज्या आहेत या डिस्कशन करूनच करायला पाहिजे. मी अपेक्षा करते की लोकांच्या साठी फाईट करणारा स्वभाव आहे माझा. मी माझी तेच सांगितलं की मी फाईट करू शकते, मी प्रश्नाची जाण ठेवते, मला यंत्रणाची कशी काम करण्याचा अनुभव आहे, त्याचा फायदा मी येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न सोडवताना करेन.
We have any questions for Varsha Tai here? Gentleman is the last.
First of all, good afternoon, ma'am. Ma'am, my question is concerning students. So it has been quite a time that Congress is emphasizing on the issue that democracy is dying in the nation and there is a rise of dictatorship. So I have a question very much pertaining to Maharashtra, that there hasn't been any student union in Maharashtra since past 25 years. And you were in the ministry, you were also in power for from 2019, Congress was in power. And in 2016, bill was introduced in this regard. But since then, there has been no progressive step toward this. So what is your take on this? And the second issue is also related to student welfareism. So ma'am, due to lack of student union, which is also a pressure group and interest group, there has been no address of the issues which pertain to students, like hostel facility. Ma'am, for example, the college from where I am studying right now, Government Law College, when it was established, it has 200 to 300 seats. Now it has more than 3,000 seats, but the hostel facility still remains the same, that is 90 seats. So, and this is the problem of entire Maharashtra. So what is your take on this and how you are going to improve upon both this situation, that is student union and student issues? Thank you.
कदाचित तुम्हाला माहीत नसेल, महाराष्ट्र स्टेटमध्ये पहिलं असं स्टेट आहे जिथे युवक कल्याण जे आहे ते पहिलं मिनिस्ट्री निर्माण केली, युवकांसाठी एक पॉलिसी निर्माण केली. युवकांसाठी तुम्हाला सांगते, तुम्ही जसं म्हणताय की फोरम एक उपलब्ध व्हावं म्हणून फोरम निर्माण केलं. इवन आमचा जो मॅनिफेस्टो आम्ही तयार केला त्याच्यामध्ये आम्ही जॉब्सचं तर बोलतोय, पण हॉस्टेलच्या बाबतीत पण बोलतोय. इवन हॉस्टेलच्या बाबतीत बोलत असताना आम्ही त्याचबरोबर रोहित वेमुलाला एक स्कॉलरशिप पण बोलतोय. मला सांगायचं तुम्हाला काय माहिती आहे का, तुम्ही जे प्रश्न मांडताय बिलकुल ही सगळ्या गोष्टी ऑलरेडी आहेत, फक्त त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्याची आवश्यकता आहे. कारण आपण ऑलरेडी सगळी धोरणं केलेली आहेत. तुम्ही जे सांगताय ते त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं आवश्यक आहे. आणि जसं तुम्ही सांगताय की हॉस्टेल तर आता खूप मोठी एक खरं तर त्याच्यावरती लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मला महाराष्ट्रामध्ये तर एक सांगावं लागेल की प्रत्येक ठिकाणी हॉस्टेलचं व्यवस्थापन आहे, पण खरंच अजून एक्स्ट्रा हॉस्टेलची आवश्यकता आहे. त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही मॅनिफेस्टोमध्ये बोललेले की प्रत्येक ठिकाणी मुलांना हॉस्टेल मिळालं पाहिजे, एज्युकेशन फॅसिलिटी चांगल्या मिळाल्या पाहिजेत, जॉब्स मिळाले पाहिजेत आणि जी मुलं ज्यांना जॉब्स नाही मिळाले त्यांना स्टायपंड मिळाला पाहिजे. जी भूमिका आम्ही आमचं छत्तीसगड असेल किंवा राजस्थान असेल किंवा आता आमचं कर्नाटकामध्ये सरकार आहे त्या ठिकाणी जी भूमिका आम्ही मांडलेली तीच भूमिका आम्ही यावेळी सुद्धा इथे सुद्धा मांडणार आहोत. त्यामुळे मुलांच्या बाबतीमध्ये मला एक सांगायचं आहे, खरं तर मला खूप मुलांकडून तरुणांकडून खूप अपेक्षा आहे, कारण युवाला आम्ही उलटं केलं तर वायू म्हणतो आणि मुलांमध्ये जी ताकद आहे, तुम्ही जो मला प्रश्न विचारला की तुम्ही असं म्हणताय की कॉन्स्टिट्यूशनच्या बाबतीमध्ये, मी यासाठी कॉन्स्टिट्यूशनच्या बाबतीमध्ये बोलते की कॉन्स्टिट्यूशनवरती हल्ला चाललाय, कारण मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा बघताय की कॉन्स्टिट्यूशनची चौकट तोडण्याचं काम चाललेलं आहे. I hope Marathi तुम्हाला समजतं. You understand Marathi?
Bit just I understand
हाँ
I understand a little bit of Marathi.
Marathi only.
हाँ, तो मैं थोड़ा हिंदी में तुम्हारे लिए बोल देती हूँ. पूरी कॉन्स्टिट्यूशन की चौकट को तोड़ने का काम हो रहा है. कैसे हो रहा है? तुम बोलोगे कि ऐसा दिख तो नहीं रहा हमें. देखो, अंदर रह के सब कैसे कैसे कमजोर किया जा रहा है. पहले से आरएसएस का और जितना भी उनका सोच है वो सबको पता है कि ब्रांचेस ऑफ थॉट में जो उन्होंने लिखा है कि उनकी सोच क्या है और ये उनका एक एजेंडा चल रहा है. हम देख रहे हैं देश के कॉन्स्टिट्यूशन को संसद में आप भेजते हो, संसद के एमपीज को सस्पेंड किया जाता है, उसके बाद 4 विधेयक पास होते हैं. या 10 वर्षाच्या काळात साहिलजी एकाही विधेयकावर जास्ती चर्चा झालेली नाही. हे आणि हे मी नाही बोलत आहे, हे माननीय सुप्रीम कोर्टाचे सीजे बोलले. काय झालं याच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये बिलामध्ये चर्चा न झाल्यामुळे काय झालं, ही सगळी बिलं खरं तर जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे जायला पाहिजे, काही बिलं स्क्रुटनीकडे जायला पाहिजे होती, पण दुर्दैवाने त्याच्यावरती चर्चा नाही झाली, स्क्रुटनी नाही झाली, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे झाली, मेजॉरिटीच्या जोरावर लोकसभेत आणि राज्यसभेमध्ये ती पास झाली. मधल्या काळामध्ये सीजेचं म्हणणं असं होतं की काही लोक आमच्याकडे आले आणि आता आमच्यावरती हा लोड आलेला आहे because की विदाऊट डिस्कशन करता तर
Debating in the parliament now, it is up to the Supreme Court to decide whether.
Yes, आता सीजनचं म्हणणं असं होतं की यांनी आमचं काम वाढलेलं आहे याच्यामुळे. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की पार्लमेंट यासाठी की त्याच्यामध्ये जेही बिल पास होतं त्याच्यावर डिस्कशन व्हायला पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं ना की खासदारांना सस्पेंड करून बिल पास करणं किंवा आपण बघतोय की संसदेमध्ये ज्या तऱ्हेने आपल्याला अपेक्षित आहे, म्हणजे संसदेमध्ये असं एकमेकांवरती आरोप करताना कम्युनल आरोप होणं हे चुकीचं आहे मला असं वाटतं. कारण संसद आमच्यासाठी खूप उच्च उच्च स्तरावर जागा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी खूप तुम्हाला एक्झाम्पल देऊ शकते, पण माझा काय होईल मग ते पुढं वेळ होईल, कारण मी तुम्हाला खूप उदाहरण देऊ शकते कशा तऱ्हेने ते कॉन्स्टिट्यूशन चेंज करण्यासाठी चालले आहेत. म्हणजे त्यांचे प्रत्येक नेते बोलतायत, त्यांचे खासदार बोलतायत, त्यांचे आर्थिक मसुदा सल्लागारचे अध्यक्ष बोलतायत आणि एकाचही डिनाय देशाचे प्राईम मिनिस्टर करत नाहीत. हे आमचं म्हणणं आहे.
Jyoti wants to ask.
Last question, please.
मुझे आपसे पूछना था कि दो क्वेश्चन है। एक तो आप उज्ज्वल निकम को कैसे काउंटर करेंगे, क्योंकि उनका जो इमेज है बहुत राष्ट्रवादी लॉयर है, कसब को उसने फांसी दिलाई वगैरह वगैरह, और काफ़ी टेररिस्ट के खिलाफ भी वो लड़े हैं। और अभी आपके ही लीडर ने कहा कि कसब को मारने वाला तो कोई पुलिस वाला ही था, और उसका असर क्या होगा आपके वोटर्स पर? और उज्ज्वल निकम का इमेज भी जैसा है उसको आप कैसे काउंटर करेंगे? और दूसरी बात है कि प्रकाश अंबेडकर ने जो कैंडिडेट्स खड़ा किए हैं, तो उस पर असर होगा क्या आपके वोटों पर?
मैं सिर्फ करेक्शन करना चाहता हूँ उनके सवाल में. विजय वडेट्टीवार, who is a leader of opposition, उन्होंने ये कहा है कि करकरे कसाब की गोली से नहीं मरे, it is basically किसी पुलिस वाले ने उनको मारा. And the second thing is कि MIM ने आपके यहाँ पर कैंडिडेट डाला है आपकी कॉन्स्टिट्यूएंसी में.
MIM, MIM.
Vanchit also and MIM also, both have put up a candidate.
Vanchit.
Madam, वो कचहरी में बहुत अच्छे वकील है, मैं ज़मीन की बहुत अच्छी वकील हूँ, क्योंकि मैं ज़मीन में काम करने वाली व्यक्ति हूँ. 20 साल से 25 साल से काम कर रही हूँ और जो भी फ़ोन करता है उसको मिलने जाती हूँ. अगर किसी ने बर्थडे पे भी बुलाया तो उसको मिलूँगी. जैसा मैंने कहा कि मेरा पास्ट जो एक्सपीरियंस है, चाहे वो मिनिस्ट्री का हो, चाहे वो MLA का हो या चाहे वर्कर का हो, ये मुझे इसलिए फ़ायदेमंद हो सकता है क्योंकि मुझे मालूम है यंत्रणाओं से काम कैसे करके लेना है. दूसरा, मैं पॉलिसी बनाना जानती हूँ कि मुझे पॉलिसी कैसे बनती है, तो उसका भी मुझे फ़ायदा होगा. और इतने साल का एक्सपीरियंस अगर आप लोग देखेंगे तो मुझे कहीं ना कहीं इस चीज़ का पूरी तरह से मालूम है कि कैसे काम करना है, कैसे, और मेरी जैसे मैंने शुरुआत में कि कहा कि मेरी यही पहचान है कि मैं सबसे मिलती हूँ, सबसे बात करती हूँ, कार्यक्रम काम करती हूँ, काम कैसे करना वो मुझे मालूम है, काम नहीं हुआ तो झगड़ा कैसे करना वो भी मुझे मालूम है, इसलिए मैं रास्ते की लड़ाई लड़ने में उनसे अच्छा वकील का काम कर सकती हूँ. ये मेरी पहले सवाल का जवाब है. और दूसरे सवाल का मेरा आपने जो पूछा, देखिए हर पार्टी का वो कैंडिडेट खड़ा करने का अधिकार है और मैंने उनका स्वागत भी किया. किसी को मैं बोल नहीं सकती कि आपका पार्टी का कैंडिडेट मत खड़ा कर दीजिए, उनकी विचारधारा है, वो अपना कैंडिडेट खड़ा करते हैं. मैं अपने विचारधारा के प्रति लॉयलिस्ट हूँ. जहाँ तक आपने मुझे पूछा कि वंचित के बारे में, प्रकाश आंबेडकर जी के बारे में सम्मानीय, तो मैं एक चीज़ आपसे कहना चाहूँगी कि आपने मुझसे उससे पहले भी एक राष्ट्रवाद का सवाल पूछा, तो मैं भारत रत्न डॉक्टर बाबा साहब आंबेडकर का एक कोट यहाँ पे बोलना चाहूँगी. बाबा साहब ने कहा था कि इस देश के इतिहास में हमारा नाम कभी विध्वंसक करके नहीं आएगा. हम प्रथम भारतीय है, द्वितीयता भारतीय है, अंततः भी भारतीय है. तो मैं राष्ट्रवाद की बात करूंगी, जो आपने मुझसे सवाल पूछा कि मैं एकनाथ गायकवाड़ की बेटी हूँ, कांग्रेस के लॉयलिस्ट कार्यकर्ता हूँ, मुझे लोग परख के आए हैं, लोगों ने मुझे पर्सनली देखा है और मुझे मालूम है कि इस देश की मिट्टी में मेरा पूर्वजों का बहुत सारा खून भी बहा है, मेरे लोगों ने जेल काटी है, मेरे लोग फांसी पे भी गए हैं. तो मैं इस बारे में एक चीज़ कहना चाहूँगी कि मैं लड़ाई लड़ रही हूँ लोगों के लिए, लड़ाई लड़ रही हूँ पॉलिसीज़ के खिलाफ, जो सेंट्रल गवर्नमेंट ने जो वादे किए थे उसके खिलाफ, और जो इशू जो लोगों ने बोला है उसको मैं उनको न्याय कैसे दूँ और उनके साथ में खड़ा कैसे रहूँ, इसलिए मैं लड़ाई लड़ रही हूँ.
But does not such kind of statements derail the whole campaign? जो वडेट्टीवार और इनके जो स्टेटमेंट्स अचानक आते हैं,
नाही साहिल भाऊ, त्यांचे जे स्टेटमेंट आहेत ना, ते स्टेटमेंट त्यांचे इंडिव्हिज्युअल आहेत. त्यांनी एका पुस्तकातला वाचलेली गोष्ट त्यांनी त्या ठिकाणी सांगितली. पण मी तेच सांगते ना की मी म्हणून तर ते कोट सांगितला मी की मी या बाबतीमध्ये एकदम कन्फर्म आहे की मी काम करणारी माणूस आहे, लोकांना बरोबर घेऊन जाणार आहे. त्यांनी जो कोट त्यांचा पर्सनल तो थॉट प्रश्न होता, ते पक्षाने तो कधी जागा घेतली नाही आणि त्यांनी जो सांगितला ते पुस्तकातला कोट करून त्यांनी सांगितला होता.
त्यांचा प्रश्न आहे, पक्षाचा काय संबंध?
पण मी एकच गोष्ट सांगू इच्छिते की या इलेक्शनच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, लोकांशी हितगुज करते, संवाद करते आणि जो रिस्पॉन्स आणि जे प्रेम आम्हाला मिळते ते खूप खूप छान आहे. लोकांना आता हे बोलून ते की लोकांना सहानुभूती आहे. मी खरं सांगते तुम्हाला, लोकांना आवडलेलं नाहीये. लोक पण समजतात की राजकारणाचा वापर हा बाबासाहेबांचं दुसरं वाक्य सांगते, राजकारण आणि समाजकारण एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. राजकारणाचा वापर, पैशाचा वापर हा आमिष दाखवणं, पक्ष फोडणं, चिन्ह घेणं हा नाही आहे. राजकारणाचा वापर हा लोकांची सेवा करणं आहे. आम्ही लोकांचे जनसेवक आहोत, लोकांची सेवा करावी हीच लोकांची अपेक्षा असते. म्हणून मी आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते आणि आपल्या सगळ्यांची रजा घेते. धन्यवाद.